आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. पण अध्यक्ष महोदय, या महामंडळासाठी पन्नास कोटीची तरतूद करण्यात आली, जी खूप अपुरी पडणार आहे. आणि या महामंडळामध्ये लिंगायत समाजांना लिंगायत समाजातल्या सगळ्या जातीचा समावेश झाला नाही. ज्या लिंगायत समाजामधल्या ज्या ओबीसी जाती आहेत त्यांचा समाविष्ट या महामंडळामध्ये लाभ घेण्यासाठी केलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, लिंगायत समाजाच्या जवळपास दहा टक्के समाजच ओबीसी मध्ये मोडतात, नव्वद टक्के समाज जनरल मध्ये मोडतात. मला शासनाला विनंती आहे की आपण लिंगायत समाजाच्या सगळ्या जातींना या महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेमध्ये निकषामध्ये पात्र ठरवावेत, त्याचा लाभ लिंगायत समाजाच्या प्रत्येक जातींना करण्यात यावा. आणि जो पन्नास कोटीची तरतूद केलेली आहे ती कुठेतरी खूप अपुरी आहे. त्या पन्नासाच्या ऐवजी पाचशे कोटीची तरतूद शासनाने करावी अशी एक विनंती मी इथे करतो.